ए शुभ्या भावा कुठं आहेस?
काय सरपे बाबा बोल की. सरपे बाबा आते की. काय सरपे बाबा काम काढलं बोल की.
काल का शाळेला आला नसते, पहिला दिवस होता. ए चला आद्या घरी जाऊया.
चल चल बाबा.
पत्र पुस.
थांब बाबा पाच मिनिटं होते थांब. चल बाबा आता जाऊया पाच मिनिटात. चल.
पुन्हा अरे भाऊ यावरती पेपर आहे.
कुठलं पेपर कुठलं पेपर
लय लय पेपर कॉपी झाला.
आहे? कुठलं सत्र जायचं असं नाही, कुठलं कुठलं आहे?
पहिला असती मराठी. अरे आद्य, अरे बाबा,
ए आद्या बाबा कुठं आहेस रे? आद्या बाबा कुठं आहेस? ए आद्या कुठं आहेस? ए आद्या बाबा कुठं आहेस रे? आद्या ए आद्या कुठं आहेस?
माहिती का अभ्यास करायला का रे?
हा ना काय चाललंय?
या या नीट या.
काय
काय नाही बाबा अभ्यास करा बसलो. अभ्यास केला ना मराठीचा
नाही झालं ना आमचं.
का?
काय झालं?
काय नाही का सर मारल.
काय शिकवलं आधी शाळेत?
अरे बाबा पहिली कविता माय मराठी शिकवल्या बघ.
मा मराठी तुझं काय काढायचं?
हा काय नाही नुसतं लिहून आणायचे स्वच्छ अक्षरात.
नाव काय सर?
सर नाव सुतार सर आहे.
सुतार सर.
सुतार सर नवीन आले.
होय होय लय मारते हा. आम्हाला पहिल्या दिवशी मारले ना सर आपल्याला.
होय. तुझा अभ्यास झाला मला वही दिली.
देतो की रात्री देतो, रात्री आठ पर्यंत.
नाही रात्री चालते.
हा अरे एवढंच आहे मला, कारण मी आता जरा जाणार मग तुला देणार माझं.
पुस्तकावरच आहे की मिळे की घर ठेवले
पुस्तक आहे की आपल्याकडे? पुस्तक मिळेल का नाही तुला? हा मग घरात ठेवलं मग त्याच्यावर लिह की बघून.
चालते मग.
हा भाग एक मधला आहे ना, लिहिचे भाग दोन मधले.
हा आणि एक म्हटलं तर
हा माय मराठी पहिला धडा कळलं ना? ली चांगलं करणं, चुकू नको, खोडू नको.
ना बा खोट ना
हा चुकशील खोळ्या खोड असं चुकलं बिकलं खोडशील. खरंच पाठ बदलून लिही.
खोट काय खोडलं खोडलं का तुम्ही?
बरं पाठ खोडला मारतय पहिलाच का चुकवलंच म्हणून.
काय सर? आयला मग डेंजर आहे की सर.
अबे तुला सांगतो आबा पहिला हळूहळू बघून लिही, सारखा श्वास करून लिहू नको पहिले गत.
हा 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 तीच की.
आता आपण गेले पाचवीला सर खोळा. अरे काय पप्पी घेतोस काय? हा सर रे. हा बर तिथे बस.
अरे मला पण चांगली जमणार.
तुम्हाला जुने दिले का नवीन पुस्तक दिलं बाबा? मला जुने दिले बाबा सरांनी.
आम्हाला पण तुम्ही देणार की मला पण देतो.
वरती राहिल्या बघ पहिला हे बघ असल्याच बरं. ही दोन वळ्या झाली नाही, परत एक वळ सोडाय, परत दोन वळ्याचं, परत एक वळ सोडाय, परत दोन वळ्याचे.
हा
मग काय खोळ्या खोडायचं नाही, चुकवायचं ना अक्षर.
तू चुक तू चुकलेस का?
काय ना बा मी एकदा पण ना चुकवलं खोळ्या.
ना बा डेंजर असेल,
हळूहळू लिहिलं बा. आता परत इथं परत झाले मी टीक करून ठेवली एवढी. आता इथने एवढं राहिले ती परत लिहिणार मग थोड्या वेळाने.
डेंजर सर असेल.
डेंजर खोळ्या असलं मारतय.
आम्हाला वाटलं पुजारी मॅडम कसं असल मारणार नाही, आम्हाला लय मारलं.
काठी गेली ती. हा असं डेंजर.
मला पहिला मला म्हटलं नाव तुझं नाव सांग, मी नाव सांगितलं.
आजच्या लागा अभ्यास करत नाही.
परत सर काय म्हटलं माहिती, पहिल्या दिवशी मारणार नाही मारणार नाही मला पोरं करायला दंगा स्वार्थ्या काय काय करायला सोसक्या डॅड्या विड्या बिड्या सगळं करायला आली. आणि मी पण त्याच्या नादाला लागलो. मला सरप्याला तर कसं राहिला सरप्या रडत होतच का नाही, खुळ्या अभ्यास कर तुझा ना जरा लवकर आता खेळायचा आयऱ्यानं.
होय.
चला तर तू येणार का नाही आयरी का तुझ्याकडे ढिळा नको. अरे असं खेळायचं आयुष्यभर कंटिन्यू खेळायचं गेला का थांबा अगं रात्री देतोय बाबा तुला, मग येत असते रे शाळेला, शाळा उडवाय नाही.
अरे बाबा कधी तू हा रात्री आठला आठला दे मला.
हा आठला देतो बरोबर तुला, आठच्या जरा वेळ झाला चालेल ना.
हा चला असं त्याला.
काय चिडाय नाही भाऊ, पहिली गोष्ट सांगतो भाऊ, चिडलास तर आम्ही तुला घेणार नाही बाबा.
हा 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 तू पण मी जाणार नाही सांगतो तुला सांगतोय.
आम्ही शाळेत चालतो खोळायला आवडत आम्ही. बघ आता बंद करूया, ऐका आता सारथ्याला बोलूया, सारथ्या काय अभ्यास बोलती ती पण बघूया. कसं करायला माहिती S K R K Z K गोल गोल चिट्टे गोल गोल मॅक्स शॉट. अरे काय काय आला मारा आले ती. चल सारथ्या अभ्यास करायलास काय?
जराच राहिलाय दोन शब्द.
आवर आवर चल खेळायला ना, काय अभ्यास करायचं चल.
ए मला नाही रे खेळायला.
ए चल ए मी सांगतो तुझ्या बाबाला चल.
मम्मी बाप्पा का होतील बाबा. मला नाही दिलं सपल्यानं.
अरे दिलाच की तुला काय लागा सर आम्हाला म्हणत होतं दहा दिवस आम्हाला आम्हाला जुनं तर द्या सर.
सुतार सरांनी अभ्यास नाही दिला बाबा आले.
अरे याला सांगवलं ऐकलं, शाळेत सुट्टी घेतली दोन दिवस शाळेत सुट्टी घेतली.
आता मार खातय.
अरे द्यायला सोडू होय त्याला आठ वाजता वर देणार.
आता S Q R Q Z Q shot देते सर. आता खेळायची पावसात खेळायला नाही.
आईला आईला म्हणलं खेळायला पावसात चुकलं शॉट. मी बी झालं खुल्या आजारी पडून उद्या सकाळ भऱ्या. तुला कोण कंडी खेळायला का रेशीन आ तुला कंडी खेळायला रेशीन तुला काय खेळायचं कंडी का रेशी?
होय कंडी कावटी ना बाबा. ए सगळ्या भारी मी काय म्हणतोय टॉच करूया.
कंडी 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 ए तू रेशी दे.
ए टोच टूच करा टूच.
टूश कुठलं काढलं टॉर्च.
अरे टॉच असू दे का टूच असू दे टॉच
हा हा लागली का? हा वल्ल पडल्यावर आपलं आपलं काही पांढरा पांढरं पडल्यावर कावडून खायचं आणि ही पडल्यावर रेशीन खायचं.
पांढरे रे काही ते गट रे ते दगडाचं काय असं का
हा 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 दूध बिस्किट समज शाळेत आम्ही तसं घेतो दूध बिस्किट लागली का?
खाऊया काय
जा करल्या. हा एक दोन तीन
कोणाला डोक्यात पण
बिस्किट पडलं कावडीनं.
कावडीने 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 रे.
चला आई रडू काय रडू का गावला बा मला म्हणतं
ए लगा थांब थांब
हंटर आयरस इकडं आणा.
कुठल्या आयरकडं आणा आयरू कुठली तुझी जी दिल तीच वय वय तुझी तुझी की बाबा म्हटलं की चौथी तुझं तवा चौथीत खेळत होता, आता
माझे
हा आता कंडी
पाचवीला गेला मोठं झाली. हा कंडी नाही कावड
नाही अरे
कावड आणि कंडी आणि काय
नाही रे बाबा हात घालून हात घालून रिशन क्रिया हात घालून
आणि ऋषी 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 हा काय तर अशा टाकलेली टाकायची चौकोन टाकायची आयरं टाकायची खेळायचं टिपायचं
आणि असं खेळायचं.
आई कला
कुणाला कुणाला फेकून मारायचं आहे तिथं असं हात
अरे हा
शिकवतो तुला इकडे
अरे तिथं कुठे आहेस रे?
काय रे खोडी खोड ही खोड
अरे काय
इकडे काठी थांब, काठी.
काय
कसलं आका लागला, अर्धा तास झालं तेवढ्या जाऊ काय तिकडे.
तेच की कसलं वेळ झालं का इथं?
अरे, मला काय माहित नसल्यागत करतो.
आता येतोय मला.
डोक्यात घाली काठी नाही तर रेस्क्यू देईन.
आका या काय माझा आयरा दिवशी मागा जिल्ह्याला हा आधी की हा.
एसके झडके खड्ड्यात तू पहिलं खेळायचं. एसके झडकीवर शॉट दे.
ए, लावला बघ माझा माझा लावला.
नाही, आपला एक कलर आधी सांगतो.
अरे, कलर कुठलं साध्याने खेळायचं आहे.
ए, कलर नाही गे. साध्याला कुठला आमच्याकडे साध्याला आमच्याकडे कलर आहे.
हा, लावू कसला?
हा, लावा बा.
साधा तर
कलर लावला बाबा मी.
कलर
साधा
साधा
लावला.
लावलाय बाबा. कुठं आहे?
आ, चमन ए, ए, दे,
ए, एक नंबर, एक नंबर असो.
ए, थांबतो का माझा मुस्कट लावीन.
ए, चला की सरपे लगाय. ए, सरपे घ्यायला लागा. पुढे घेताय मी पाठीमाग ठेवा.
ए, चिडक्या लावड्याच्या.
हा, दे. हा, सुबाय, खेळ
मी ठेवला बघ, मी ठेवलाय.
ठेवला बाबा इथे.
सरपे कस की लवकर लगायला कसलं करतोय आता?
ए, ए, ए,
ए, आपण कोणाला आहे पाय बघा.
ए, ए, लास्ट
ए, ए,
शे.
रे. बरं, आपणच आहे काय?
आय, ए, पहिला खेळ बाबा.
ए, एक नंबर आजी.
अरे रे,
ए, दे, दे, दे. शे सरपे.
अरे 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 अरे, आयला गेला कुठे?
आयला लाग काय लागा ए, माझा बाबा असं कुठलं गाणं लागायला दे.
आयरन दाखते बघ आता. हा, गावला बघ.
मी बरोबर बरोबर ए, नाही, ए, निघली निघली.
आयरा माझा ये.
ए, ए, चिडतोय, ए, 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 चिडक्या चिडतोय सोय.
खाल्ला आयरा माझा गे.
ए, अजून एक आयरा दे.
आ, चिडलं बघा.
ए, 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 आयरा दे.
ए, घेतला.
ए, आयरा घेतला यानं.
ए, ये लवकर.
आयरा घेतलाय बघ यानं.
अरे, एवढा चोरटा नाही मी तुझ्या गत.
चिडक्या लावड्याच्या.
हा, सांग.
मिरचीला ना लागला का?
मिरची काय लागती?
शॉट रे.
तुमच्या
हे, आपला शर्ट आहे आता आपण लागला लागला रे.
काय करतोय? ए, चिडक्या चिडतोस मी. एस क्यू आर क्यू जुडक्यू शॉट
आयला काय धाव लागला ना नशीब
एस क्यू आर क्यू
गावला आयला गावला.
कानाड्या वाड्यातच आहे, कानाडच आहे.
तुझ्या गत नाही.
अरे रे, डाव लागला असता खरं.
खेळ खेळ खेळ. डाव लागला, डाव लागला नाही.
आयरा गावला बा.
कुणा टिपला? कुणाला नाही.
ए, मी टिपतो, थांबा. ए, नाही रे. ए, जरा जवळ घ्या रे. लय लांब आहे.
आई लगा हे.
घ्यायची नाही टिपणार आपण.
ए, जरा जवळ घे.
होय, चिडतीस होय बाई गर.
उठ की लवकर लगा.
टिपकी मग.
काय एस क्यू आर क्यू जुडक्यू शॉट तुझा.
आयला शॉट लागला.
ए, ऐक ऐक ऐक.
अभ्यास करूया चला, चला अभ्यास करूया.
हे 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 हे, मग चला, ह्याला घेऊन आपल्या जाऊ हा वाईट टाकायला.
अभ्यास करूया चला बस. ए, चला
पहिला असली बदल उडायच्यात वाटलं नव्हती. लय बदला एस क्यू आर क्यू जुडक्यू.
चला.
तुझी वय देऊया त्याला, लाडूगड लावूया दोस्ता दिवसाला बाबा.
असं सराचा मार खातोय की.
चुकीची वय देतो माझं मी त्याला, तुला साईड देतो, तुला साईड देतो.
चला सल्प्याचं पण म्हणणं चला.
चला.